नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे फक्त एक साहित्यिक नव्हते, तर एक विचार होता. त्यांनी सर्वसामान्यांची व्यथा आपल्या लेखणीतून मांडली. असा लोकशाहीर व लेखक पुन्हा होणार नाही. त्यांचा विचार नव्या पिढीला माहिती झाला पाहिजे. यासाठी त्यांचे विचार, लेखन नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, असे मत आमदार इद्रीस नायकवडी यांनी व्यक्त केले आहे. वाटेगाव, तालुका वाळवा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे SANGLI जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे SANGLI जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील म्हणाले, आपल्या लेखणीतून सर्वसामान्यांच्या व्यथा मांडणारे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा बुलंद आवाज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला अभिमान वाटावा असे आहे. त्यांचा जन्म वाळवा तालुक्यासारख्या क्रांतिकारकांच्या तालुक्यात झालाय. आजच्या तरुण पिढीलाही त्यांचे लेखन हे पुन्हा पुन्हा वाचावे वाटते, असे हे त्यांचे लेखन आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या सून सावित्रीमाई साठे, वाटेगावच्या उपसरपंच सोनालीताई पाटील, राहुल पाटील, सामाजिक न्याय विभागाचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संदीप ठोंबरे, धैर्यशील मोरे, संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, यदुराज थोरात आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.